मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. गणेशोत्सवाला आजपासून प्रारंभ झाला आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गणेश चतुर्थीच्या देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहे. या सणातून नवीन ध्येयांसह सकारात्मकतेनं पुढे जाण्याची प्रेरणा मिळत असल्याचं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशातून म्हटलं आहे. तर श्रद्धा आणि भक्तिभावानं भरलेला हा पवित्र सोहळा प्रत्येकासाठी मंगलदायी ठरो, गणरायानं आपल्या सर्व भक्तांना सुख, शांती आणि उत्तम आरोग्य द्यावं अशी गणरायाकडे प्रार्थना, असं पंतप्रधानांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलंय. यंदा गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा मिळाल्यानं या उत्सवाची सांस्कृतिक ओळख आता आणखी दृढ होणार आहे. गणरायाच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत उत्सव सुरळीत पार पडण्यासाठी नागपूरसह विदर्भातील स्थानिक प्रशासन, पोलीस यंत्रणा सज्ज झाली आहे. आज सर्वत्र मोठ्या उत्साहात गणरायाचं आगमन होत आहे. नागपूर महानगरपालिकेद्वारे श्री गणेशाच्या स्थापनेपासून तर मूर्ती विसर्जनापर्यंत शहरातील नागरिकांकरता विविध सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. मनपातर्फे पर्यावरणपूरक गणेशोत्सवाची तयारी पूर्ण झाली असून शहरात विविध ठिकाणी गणेश मूर्ती विसर्जनाची चोख व्यवस्था करण्यात आली आहे. तंत्रज्ञानाचा वापर करून भूमी अभिलेख व्यवस्थापन आणि अधिक लोकाभिमुख करण्यासाठी महसूल विभागानं महाभूमी संकेतस्थळावर भूमित्र या चॅटबॉट सेवेची सुरुवात केली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते काल मंत्रालयात या सेवेचं उद्घाटन करण्यात आलं. ही सेवा नागरिकांना महसुलाच्या सेवा अधिक जलद आणि सोप्या पद्धतीनं मिळवून देण्यासाठी उपयुक्त ठरेल, असा विश्वास बावनकुळे यांनी व्यक्त केला. जम्मू काश्मीरच्या कटरा भागात वैष्णोदेवी मंदिराकडे जाणाऱ्या मार्गावर भूस्खलन झालं असून यात 30 जणांचा मृत्यू झाला. काल मुसळधार पावसामुळे मंदिराजवळ हे भूस्खलन झालं. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी या दुर्घटनेबद्दल शोक व्यक्त केलाय. केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या मदतीनं बचाव कार्य सुरू केलं असून जखमींना कटरा इथल्या आरोग्य केंद्रात हलवण्यात आलंय. गव्हाची साठेबाजी रोखण्यासाठी सरकारनं गव्हाच्या साठ्यावर मर्यादा घातली आहे. घाऊक व्यापाऱ्यांसाठी साठवणूक मर्यादा 3000वरून 2000 टन तर किरकोळ विक्रेत्यांसाठी ही मर्यादा 8 टन इतकी आहे. गव्हाची साठवणूक करणाऱ्या सर्व संबंधितांनी त्यांच्याकडच्या साठ्याची माहिती जाहीर करावी आणि दर शुक्रवारी व्हीट स्टॉक पोर्टलवर माहिती अद्ययावत करावी, अशा सूचना ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयानं दिल्या आहे. सिफ्त कौर समरा हिनं कझाकिस्तान इथं 16व्या आशियाई नेमबाजी स्पर्धेत महिलांच्या 50 मीटर रायफल 3 प्रकारात सुवर्णपदक पटकावलंय. या स्पर्धेत सुवर्णपदक जिंकणारी ती पहिली भारतीय महिला ठरली आहे. समरानं भारताला सांघिक कामगिरीतही सुवर्णपदक जिंकून दिलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.